कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
माणूस सूर्याच्या दिशेनं निघाला असून पार्कर सोलर प्रोब यानानं पुन्हा विक्रम केलाय. विद्यार्थी आत्महत्येवर तोडगा काढण्यासाठी सुप्रीम कोर्टानं मोठी घोषणा केली आहे. नाशिकच्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनाआधी नावावरूनच वादाची ठिणगी पडली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या खासदारांना घसघशीत पगारवाढ देण्यात आलेली आहे. सोमवारी शेअर बाजारात तेजीमुळे गुंतवणूकदार मालामाल झाले आहेत. BCCIनं 2024-25 साठी महिला क्रिकेटर्सचे करार जाहीर केले आहेत. आथिया शेट्टी आणि KL Rahul यांना कन्या रत्न झालंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 25 मार्च, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे माणूस सूर्याच्या आणखी जवळ गेल्याची. सूर्याच्या वातावरणाचा वेध घ्यायला नासाचं पार्कर सोलर प्रोब हे मानवरहित यान 2018 मध्ये अंतराळात झेपावलं होतं. आता हे सौर्ययान सूर्याच्या सर्वात जवळ पोचलंय. महाकाय ताऱ्यांच्या बाहेर असलेल्या वायुमंडळाभोवती ते फिरतंय. सूर्याच्या पृष्ठभागापासून पार्कर प्रोब शनिवारी 61 लाख किलोमीटर इतक्या अंतरावर होतं. सूर्याच्या सर्वात जवळ जाण्याची पार्कर प्रोब यानाची ही दुसरी वेळ होती. याआधी 24 डिसेंबरला हे यान सूर्याच्या अत्यंत जवळ पोचलं होतं. यानं शनिवारी पुन्हा एक नवा विक्रम केलाय. या यानाचा वेग 6,92,000 किलोमीटर प्रति तास एवढा प्रचंड होता. हा वेग इतका आहे की फक्त 20 सेकंदात हे यान पूर्ण अमेरिका खंड ओलांडू शकेल. सूर्याच्या प्रभावळीच्या आतल्या आणि बाह्य वातावरणाबद्दल महत्त्वाची माहिती गोळा करणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. याआधी 16 मार्च रोजी यानाशी शेवटचा संपर्क साधण्यात आला होता. अंतराळ यानाचं कार्य सुरळीत सुरू होतं. त्यानंतर त्याचा पृथ्वीशी संपर्क तुटून सूर्याच्या जवळून जात असताना तो आपणहून काम करेल अशी माहिती नासानं दिली होती. यान सूर्याच्या सर्वात जवळून गेल्यानंतरही त्याची स्थिती कशी आहे याची माहिती यान लवकरच पाठवणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे विद्यार्थी आत्महत्येवर सुप्रीम कोर्टाच्या हालचालींची. देशात वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्यांवर सर्वोच्च न्यायालयानं चिंता व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी राष्ट्रीय कृती दलाची स्थापना करण्यात आलेली आहे. मध्यंतरी IIT दिल्लीतील अनुसूचित जाती जमाती समुदायातील 2 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली होती. न्यायालयानं या घटनांचीही गंभीर दखल घेतली.
न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती R Mahadevan यांच्या पीठासमोर सुनावणी पार पडली. विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या घटनांची चौकशी करण्यासाठी सुद्धा आयुक्तांच्या दर्जापेक्षा कमी दर्जाचा अधिकारी नेमला जाऊ नये असं कोर्टानं सांगितलं. विद्यार्थी टोकाचं पाऊल नेमकं का उचलतायत, कोणत्या घटना यासाठी कारणीभूत आहेत याचा विचार करून तोडगा काढायला हवा असं न्यायालयानं म्हटलंय. सध्याच्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या पाहिल्या तर एक बाब स्पष्ट दिसते, ती म्हणजे विद्यमान कायदेशीर आणि संस्थात्मक यंत्रणा तोडगा काढण्यास अपुरी पडतेय असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. माजी न्यायमूर्ती S. Ravindra भट हे या कृती दलाचे अध्यक्ष असणार आहेत. राज्यांच्या उच्च शिक्षण, सामाजिक न्याय, सक्षमीकरण आणि कायदेशीर व्यवहार विभाग तसंच महिला व बाल विकास विभागाचे सचिव हे कृती दलाचे पदसिद्ध अध्यक्ष असतील. विद्यार्थ्यांच्या आत्महत्येची नेमकी कारणं शोधून काढण्याचं काम हे कृती दल करतील. कायदेशीर चौकटींचा अभ्यास करून त्या अधिक भक्कम कशा करता येतील याचाही गांभीर्यानं विचार केला जाईल. चौकटीच्या बाहेर जाऊन शिफारसी करण्याचा अधिकार सुद्धा या कृती दलाला देण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे नाशिक कुंभमेळ्याच्या नावावरनं सुरू झालेल्या वादाची. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या नियोजनात आता नामकरणावरनं वाद सुरू झालाय. साधू महंतांकडनं सूचना मागवण्यासाठी बैठक बोलवण्यात आली होती. त्र्यंबकेश्वर नाशिक कुंभमेळा नामकरणावर आक्षेप घेण्यात आला. शास्त्रीय व व्याकरणीय दृष्ट्या नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा हे नाव योग्य असल्याचा दावा नाशिकच्या साधू महंतांनी केला. प्रशासनानं नाशिक त्र्यंबकेश्वर की त्र्यंबकेश्वर नाशिक या वादात न पडता शासन दरबारीच निर्णय होणार असल्याचं स्पष्ट केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा रविवारी नाशिक दौरा झाला. त्र्यंबकेश्वर इथं त्यांनी दर्शन व बैठक घेतली. साधू महंतांनी सिंहस्थांचे मुख्य स्थान त्र्यंबकेश्वर हेच असल्याचा दावा केलेला आहे. शासनानं प्रचार व प्रसार पत्रकांमध्ये सुद्धा त्र्यंबकेश्वर नाशिक असा उल्लेख करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. मात्र जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत नाशिकच्या साधू महंतांनी यावर तीव्र आक्षेप घेतला. साधू महंतांचे प्रवक्ते महंत भक्तिचरण दास यांनी नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा असंच नामाभिधान योग्य असल्याचा दावा केला. पुराणात तशा नोंदी असल्याचंही सांगितलं. पण त्र्यंबकेश्वर हा नाशिक जिल्ह्याचाच भाग असल्यानं वाद न करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. महंत सुधीर दास पुजारी यांनी मात्र शास्त्रीय व व्याकरणीय दृष्ट्या नाशिक त्र्यंबकेश्वर हेच नाव योग्य असल्याचा दावा केला. नाशिकमध्येही साधूंचे आखाडे आहेत. इथे सुद्धा कुंभमेळा काळात स्नान होतं. पेशवेकालीन निवाडा असल्यानं वाद उकरू नये असं आवाहन त्यांनी केलंय. महंत अनिकेत शास्त्री यांनी पौराणिक दाखले तपासण्याची मागणी केली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे खासदारांच्या पगारवाढीची. संसदेच्या दोन्ही सभागृहांमधल्या खासदारांच्या वेतनात 24,000 रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारनं याची अधिसूचना जारी केली होती. ही वेतनवाढ 1 एप्रिल 2023 पासून लागू करण्यात येईल. त्यामुळे विद्यमान आणि माजी खासदारांना सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. खासदारांचं मासिक वेतन, दैनिक भत्ते, माजी खासदारांचं निवृत्ती वेतन आणि अतिरिक्त सेवा काळासाठीच्या निवृत्ती वेतनात सुद्धा वाढ केली जाईल. सध्या 1 लाख रुपये वेतन असून ते आता 1,24,000 रुपये होणार आहे. तर पेन्शन महिन्याला 31,000 रुपये इतकी मिळणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे शेअर बाजारात गुंतवणूकदार मालामाल झाल्याची. शेअर बाजारातल्या घसरणीला अखेर ब्रेक लागलाय. आठवड्याभरापासनं गुंतवणूकदारांना दिलासा मिळतोय. गेल्या आठवड्याभरापासनं असलेली तेजी सोमवारी सुद्धा कायम राहिली आहे. सेन्सेक्स 1.5 महिन्यांनंतर पहिल्यांदाच 78,000वर गेलं, तर निफ्टी सुद्धा पहिल्यांदाच महिन्याभरात 13,700 वर पोचलं. त्यामुळे शेअर बाजारात गुंतवणूकदारांचा 5.19 लाख कोटींचा फायदा झालाय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. BCCIनं महिला क्रिकेटपटूंचे करार जाहीर केले आहेत. 2024-25च्या हंगामासाठी झालेल्या करारात 16 खेळाडूंचा समावेश आहे. यात तिघींना अ श्रेणी तर चौघींना ब श्रेणीत समाविष्ट करण्यात आलेलं आहे. अ श्रेणीत हरमनप्रीत कौर, स्मृती मानधना, दीप्ती शर्मा यांची नावं आहेत. तर ब श्रेणीत रेणुका ठाकूर, जेमिमा रॉड्रिक्स, रिचा घोष, शेफाली वर्मा यांची नावं आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अथिया KL आई बाबा झाल्याची. बॉलिवूड अभिनेत्री अथिया शेट्टी आणि भारतीय क्रिकेटर KL Rahul यांनी गुड न्यूज दिली आहे. अथिया आणि KL Rahul आई बाबा झाले आहेत. दोघांनी सोशल मीडियावरनं कन्यारत्न झाल्याची माहिती दिली आहे. अथियानं सोमवारी बाळाला जन्म दिला. अथिया आणि KLवर आनंदाचा वर्षाव होतोय. हे होतं देशातलं नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.